तर कसे आहात सगळे? सगळ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि क्रांतिकारी कडक असा जय भीम. मी आर्यन कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या माझ्या नव्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा आपला ब्लॉग असा स्पेशल ब्लॉग आहे, कारण मी या अगोदर असा कधी ब्लॉग केला नव्हता. आपले शोजचे सगळे ब्लॉग आहेत आपल्या चॅनलवरती. सो आज फर्स्ट टाइम मी बर्थडेचा ब्लॉग करतोय आणि आज बर्थडे आहे. जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलो की आज स्पायडीचा बर्थडे आहे, तर आम्ही आलो आहे स्पायडीच्या घरी. सो आज बर्थडेचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करणार आहात आणि आजचा ब्लॉग पण शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर Spidy आता इथे घरी नाही आहे आणि आम्ही आलो आहे, मी, ओमकार दादा, राहुल आणि वहिनी आहेत Spidy दादाची बायको. <laughs> तर Spidy दादा तिकडे बाहेर आहे दुसऱ्या घरी. तो यायच्या अगोदर आम्हाला सगळी तयारी करायची आहे. आम्हाला बोलवलं होतं लवकर, बट आता खूप उशीर झाला आहे. 7:30ला यायचं होतं आणि सगळा प्लॅन वगैरे करायचा होता, बट आता 8:45 झाले. सो खूप लेट झाले. तरी बघू आता कसं होतं. सो आजचा ब्लॉग एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये पण सांगा कसा वाटतो ते. ठीक आहे, मी तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने, जेव्हा आम्ही सगळं तयारी करू तेव्हा. बोलल्याप्रमाणे आपल्यासोबत आहे देवराज. हे सगळे सामान घेऊन आले आणि फुगा फुगण्याची स्टाईल बघा, कॅज्युअल आहे थोडी. असं नाही होणार, म्हणजे आवाजापर्यंत तर नाही होणार.
Just a minute, see the magic.
चला बघा दोघात कोण पहिला फुगवतंय.
ये क्या गंदा गाना कर रहा है रे तुम लोग?
I'm the winner. I'm the winner, man. I'm the winner.
हे असे
आणि अजितदादा पण आहे. अजितदादा
टावेल साईडला करा, दिसत नाही.
दिसतोय दिसतोय दिसतोय.
रांगडा गाडी वाटते हा? रांगडा गाडी.
फायनली झाला आहे फुगवून.
एवढा मोठा.
10 मिनिटांनी दुसरं येईल 10 मिनिटामध्ये आणि मी अजून फुगा फुगवतो.
चला तर मग.
ऐक ना, ते सायकलवाले कसे फुगवतात?
हा.
अरे मारायचं.
किधर से आवाज निकल रहा है रे?
बस भैया, हो जाएगा, बस हो जाएगा.
हे घे ना, लावायला घे ना.
दीदी.
गुपचुक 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 गुपचुक
मी काय बोलतो, असं मध्ये असं
नको नको, खाली घे असं का?
चुकू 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 चुकू.
तीनच घे ना त्यापेक्षा.
हा ठीक आहे, असं पण चालेल.
ठीक आहे, चालेल, लाव मग.
वा वा.
त्याला आणि इथे लाव.
डायरेक्ट शादी का डेकोरेशन.
बाय हा.
दे दे.
ह्याने ती तीन तीन लावलेत बघ.
ऐक ना, दे काय राहुल दे इकडे. एक काम करू मग, ए फुगाला इथं फुगा चिपकू आणि याला एक फुगा चिपकू.
फुगाला फुगा.
Happy birthday.
खेचतो के एक थांब ना.
अरे एवढं टाईट जरा याला असं कर तर ते पुरेल.
हे मानायचं कसं आहे?
अरे बाबा, कसा आहे?
दादा, कसं आहेस?
स्नेहा बिहा पण रिप्लाय देतोय का?
बहिणी.
अगं बाई, वहिनी.
बहिणी बहिणी.
अरे ते काय?
H double P Y.
अरे ते
स्लो करून लाव.
Thank you.
ते भले.
नाही उडणार, नाही उडणार. आम्ही लोकांना लावलंय, उडणारच नाही.
हे काय?
वाट लावली.
बरोबर लावलंय.
मागून पुढून काढणार.
त्याला बांधून ठेवलंय.
Spidy नाही ते.
त्याने खूप
त्याला गुलदस्ते ते नाही Spidy.
त्याला कबड मध्ये ना बांधून ठेवलंय.
तलावात विसर्जन केलं.
जेव्हा आमचं झालं रेडी होतं.
तलावात विसर्जन केलंय. हा, 30 वर्ष झाला ना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Spidey दादा. Happy birthday to you. झापक झुपुक, झापक झुपुक, झापक झुपुक.
ए बाबा, 4000 बिल आलाय.
कशाला?
बोल ना, बोल बाबा. ठेव रे.
इसको लगा, इसको लगा, हैप्पी बर्थडे.
इसको लगा डाला इसको. अरे कसं आहे? तुझ्याकडे कसं आहे ना? तुझ्याकडे कसं येणार? काम असं येणार ते.
काय?
हा, असं पाहिजे.
फोटो आहे, डबा फिरवला इथे सगळं डबा दिसतोय.
इथे बघा, हे बर्थडे बॉयचं लय नखरे असतात फोटोसाठी. काल पण तसंच आहे आणि आज पण तसंच आहे.
तो क्राऊन घातला नाही पाहिजे.
बेकार बेकार नखरे आहेत.
क्राऊन घालायचा.
One more, one more, one. हा, मस्त हा, मस्त.
फोटोग्राफरला पण बघून घ्या, ऑर्डर घेतली जाईल.
फॅन लाव, फॅन लाव. ए, अरे ते
Happy
video video.
ए बस ना.
ए तू याला फुक, तू याला फुक. अगं, फुकायचं असं. ए, गेला. रेडी.
फुक.
ये मागे मागे नाही
चलो.
करा करा.
फुकू ना.
हा, happy birthday
हा, ऐसे गोल.
त्याला पाहिजे
to you, happy
अरे ते पाहिजे सोडा रे.
happy birthday,
Dear Friday.
happy birthday to you.
अरे फोडो ना, फोडो ना, हे फोडो, हे फोडो, हे फोडो.
ये ये
ए
मार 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 मार, अरे मार अरे
मार मार मार.
ये सही है, ये सही है, ये सही है.
मध्ये गेला.
नाव उचलत आहे.
टिकला म्हणून टिकली टिकली.
ऐका ना, थोडस इकडे शिफ्ट हो. बा एवढं थर्ड थर्ड.
तुझाच होता.
अरे बर्थडे पण दिसू दे ना.
ते मम्मी घेऊन गेली तू केक नाही खाल्ला.
भाव भाव. थोडं ते ब्लॅक मध्ये पाहिजे होता ना.
नेक्स्ट टाइम लक्षात ठेवा.
काय होय, काय काय
अगले साल आते अगले वो ब्लैक नहीं चाहिए था भाई को.
ते हे वाला हॅपी बर्थडे.
ए, सगळ्यांनी एकदम बसा रे.
तू माझी आयटम आहे, हात पकडा.
मेरे टाइम दो फोन ना.
काय गरज आहे? भाई क्रीम चालू भाई, भाई क्रीम चालू आहे.
असा
हा, तू केक
हात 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 वर येतो, हात वर येतो.
दातावर दातावर.
गलत है.
चुपतो.
अरे केस कुठे चमकुठे, तोंडावर मार ना तोंडावर.
To you.
Happy birthday to you. Happy birthday.
ए, झापूक झुपूक झापूक झुपूक.
नाही, खाल्लं मी. मी खाल्लं, मी चाकू खाल्लं.
वॉश करते वॉश.
खालची ओरडतात बाई, नको खालची ओरडतात.
चाकू खाल्लं.
राणी रोज ओरडते, राणीला रोज ओरडते.
हा का? तुला
टायमिंग है ब्रो, टायमिंग.
काय घडी आहे.
बघायचं काम कर ना, विचारू नको.
Wow, I like it.
चलिए शुरू करते हैं.
हो मॅजिक.
हे घे, याचा फोटो पण घे.
हा.
दरस पुढे चालू, व्हिडिओ चालू.
वाचते तर मी ट्रान्सलेट करतो. Dear love,
प्रिय प्रियकर प्रियकर,
हे आहे dear love, today is 2nd September 2024.
आज 2 सप्टेंबर 2024.
Happy birthday my love.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या प्रिय प्रिय रे प्रिय.
प्रिया कोणी?
I am very lucky to have you in my life.
Heman, Priya कोण आहे?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
लकी लकी आहे की तू माझ्या आयुष्यात आहे.
I am just falling in love with you again and again.
Oh my God.
My God.
Oh my God.
I never thought that I could love you so much as I love you now, my God. It's very deep, man. Deep.
पुढे
काय काय नाही.
पुढे.
You are my everything, my lifeline, my soulmate. I love you so much.
A heartbeat दार ना पुढे, heartbeat.
Dash. Wow.
इकडे दे, इकडे दे.
Wow, there is a surprise, man.
ये
Ladies and gentlemen, put your hands together for the lovely couples in our house.
Let's give
Oh my God. Photo घे, फोटो घे, फोटो घे.
असा आमचं
व्हिडिओ घेतला ना?
फोटो, व्हिडिओ
मी पण होतो.
सिद्धांत ऍड. हे तर काढलं काय?
Ladies and gentlemen, video pause केला आहे.
केक लागला आहे.
Here, everywhere I cake and cake.
Cake लागला आहे.
Happy birthday, Papa.
मागे पण काय मागे पण काहीतरी आहे.
हा. Oh my God. I love you, Papa, very much.
पापाचा Apple. पापाचा Apple.
You are my love, Papa.
Heart आहे ना?
Papa कहते करेगा.
टिकले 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 लावले हो, टिकले.
बेटी हमारी ऐसा काम करेगी, मगर ये तो कोई न जाने कि मेरी मंजिल है कहाँ.
ए ए ए ए दे, दे.
ती थांबले, गाणं बोलेपर्यंत थांबले ती भाई.
तर आत्ताच Birthday Celebration झालं आहे आपलं आणि आता आपण जेवायला जा. आणि इथे बघा, देवता कला केंद्र, सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि आता आम्ही चाललोय जेवायला. Spidy आता घेऊन चाललोय. बट हे रोड बघा, आपला दिवा परवडला याच्यापेक्षा. असंच आम्ही आलो चालत चालत. असं मला वाटतं की अख्खा मी कुर्ला दर्शन केलंय, असं आलोय फिरत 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 फिरत.
13 तारीख अजून कंटिन्यू.
आणि आपलं अर्ध पब्लिक गेलंय पुढे आणि आपल्याला आपला भाऊ न्यायला आलाय. गोल्डन ढाबा 115. ए भाई.
अरे, ते जरा चढांमध्ये घ्यावं लागतं, त्यांना घ्यायला जावं लागणार वेगळं आता.
सो फायनल आम्ही आलो इथे. गोल्डन ढाबा.
मला तुला काहीतरी बोलायचं होतं. अरे, चष्माचा हे.
चला, घेतलं ना वरती. अरे.
Let's go.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
माझ्या बॅगेत आहे, देऊ का? तो कोणाचा वॉशरूम असेल ना?
एक कुठे गेला लपला?
तुम्हाला हेमंतचा बर्थडे चला दाखवतो.
एक इकडे, एक इकडे.
इसको बाद में फ्राई करके देंगे भाई, वो भाई मस्त लगता. भाई, त्यांचं प्रजनन चालू आहे, गप्पा बसा.
तुम्हाला हेमंतचा बर्थडे बघायचा आहे? चला दाखवतो.
देखो, ये चिड़िया ऊपर जाती है और ये चिड़िया बाद में नीचे भी आती है.
इतना स्क्वेअर फीट है.
आ जा, जा, दिखा दिखा. देखो, यहाँ से यहाँ तक.
आपको फ्री में फ्रिज भी मिलेगा.
साथ में कोल्ड ड्रिंक.
साथ में कोल्ड ड्रिंक.
काय नाही.
भेंडी. हे नको, आतमध्ये नको बघू, आतमध्ये नको.
तुमको लॉज देखना है, आ जाओ दिखा दूंगा.
आणि ही
अरे आपलाच रूम आहे म्हणजे.
आमचा हा किचन रूम आहे.
बोलो बोलो.
किती स्क्वेअर फूट?
भाई सुन ना, पानी आ रहा है इसी के लिए.
यहाँ से यहाँ तक.
यहाँ से यहाँ इकडे.
रूम देखा, रूम ए ए ए
आपको वॉशरूम भी मिलेगा.
चेंज.
यहाँ पे गेले ते ऊपर.
तुला नाव नाही सांगितलं तुझं.
तू बोल, तू काय बोलतो?
पूर्ण नाव, पूर्ण.
पूर्ण.
हे पुढे चला, पुढे चला.
चल चल.
तर मजबूत असं लोकेशन आहे इथे.
एक नंबर आहे.
थांब ना, त्याला येऊ दे.
एसी पडते, एसी. एसी तर माझी पडते. इथे पडते.
नाही नाही.
नाही.
लवकरात जाम वेळ.
आणि ही बघा मस्ती करते आल्यापासून.
आराध्याने पाणी सांडलं.
आराध्याने पाणी सांडलंय बघा.
बर्थडेला पाणी सांडले.
मस्ती करते इथे.
दर दिवशी.
वेडिंग इंटरसाठी प्रॉपर्टी झाली आहे. इथे कमल लावायचं वरती.
आणि अशा प्रकारे आमचा वेटर आमचं जेवण घेऊन आलेला आहे.
है ना?
त्या थालीमध्ये काहीच नाही.
ए, खाणे का देव रे, खाणे का देव.
ए बघ. हा, मग.
आता पत्ते वाटा, आता शफल कर.
सिद्धांत अशोक पवार.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गं गणपतये नमो नमः.
तर खूप वेळानंतर बघा आपली डिश आली आहे.
थांब, तो सर्व करेल, थांब असं.
असं काय नाही, तुला वाटत असेल तर सांगा म्हणजे ना, मी पनीर खातो असं काय नाही. समोरचं पनीर खातो मी. हा, जात नसेल तर.
चला तर मग जेवायला सुरुवात करूया आपण.
हा.
कुकुंबर खाशील ना आराध्या?
Chicken lollipop.
हा, जरा डायरेक्ट लेग पीस गेला याला सिद्धांत.
चिकन.
सिद्धांतला लेग पीस गेला डायरेक्ट.
You come and must visit right here. मला दोन तंदुरी असेल, मला ना वाटत दोन तंदुरी असेल.
हो, एकाचीला जळते आपण.
तर सॉरी गाईज, आपल्याला कालचा ब्लॉग तिथे संपवता नाही आला स्पायडरच्या बड्डेला, कारण तिथं आपण जेवायला तर गेलो आणि मला घरून कॉल आला की खुशीची तब्येत बिघडली आहे. तर तसंच मी घरी आलो, तिथे आपल्याला ब्लॉग संपवता नाही आला, त्याच्यामुळे आपला ब्लॉग संपवणं गरजेचं होतं. तर मी घरी आलो 1:30 वाजता. मग नंतर आम्ही तिथून डोंबिवलीला गेलो हॉस्पिटलला 2-2:30 वाजेपर्यंत. मग रिटर्न तिथून घेऊन आलो तिला 3:30 वाजले. मग येऊन डायरेक्टली झोपलो. मग आज सकाळी उठून रिटर्न तोच त्रास तिला होत होता, तिला श्वास घ्यायला त्रास होतोय. तर मग रिटर्न हॉस्पिटलला घेऊन गेलो. मग असाच दिवस गेला. तर ब्लॉग काय संपवायला मिळाला नाही, त्याच्यामुळे मी आत्ता संध्याकाळ झाली आहे, 6 वाजले. तर थोड्या वेळ 1 तास येऊन झोपलेलो मी पण, आणि 6 वाजता उठला आता. तर आपला तो कालचा जो स्पायडरच्या बड्डेचा ब्लॉग होता तो आपण इथंच आता संपवतोय. आणि तुम्हाला कसा वाटला हे पण नक्की सांगा. मी तुम्हाला भेटेन नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी राहा. Tata, bye bye.
खतम. Bye bye, tata, good bye, गया.